नमस्कार मंडळी, मी पंडित सुमित शास्त्री जोशी महाड. सर्वप्रथम vista news marathi या चॅनलवरती हा चॅनल बघत असलेल्या सर्व दर्शकांचे पहिल्यांदा मी स्वागत करतो. आपण नेहमीप्रमाणेच आपल्या हिंदू सण, उत्सव, व्रतवैकल्य याविषयी सविस्तर माहिती आपल्या दर्शकांना पोहोचावी, त्यातून त्यांच्या ज्या काही समजुती असतील किंवा गैरसमज असतील ते दूर व्हावेत, एक अत्यंत चांगली माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचावी हा आपला उद्देश असतो. आणि आता आपण मकर संक्रांत या सणाविषयी अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपल्यापर्यंत देण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. आता आपण समोर आलेला आपला जो सण आहे मकर संक्रांत, आता ह्या मकर संक्रांतीविषयी अनेक प्रकारचे समज आहेत, काही गैरसमज आहेत जे पसरलेत. तर ह्या गैरसमजामध्ये यावर्षी असं काही जण म्हणतात की ही मकर संक्रांत आहे ती वाईट आहे, यावर्षी हळदी कुंकू करायचं नाही, कोणाला कुंकू लावायचं नाही, हा सण साजरा करायचा नाही. तर वास्तविक हे गैरसमज आहेत, असा कुठल्याही प्रकारे त्याला शास्त्राचा आधार नाही आहे. आणि मग ही माहिती कुठून येते, कोण प-, पोहोचवतं, कशा पद्धतीने ती व्हायरल होते याविषयी आपल्याला काहीच माहिती नाही. पण शास्त्रात काय दिलंय, शास्त्राप्रमाणे हा सण कसा साजरा करायचा आहे हे आपल्याला कळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याचसाठी विष्ठा न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचावं, आपल्या मनामध्ये ज्या शंका असतील किंवा जे प्रश्न असतील त्याला उत्तर मिळावी यासाठी मी आलेलो आहे. आता मकर संक्रांत जे आहे तर त्या नावामध्येच या सणाचं महत्त्व दडलेलं आहे. किंवा आपले जे हिंदूंचे जे सण आहेत या सणामध्ये जी नावं दिलेली आहेत त्या नावांमध्येच त्याचं महत्त्व आहे. तर आता हा मकर संक्रांत, मकर राशीमध्ये सूर्याचं संक्रमण होतं म्हणून त्याला मकर संक्रांत असं म्हणतात. संक्रमण म्हणजे प्रवेश होणं. आता एकूण बारा संक्रांती आहेत, एकूण बारा राशी आहेत, त्या प्रत्येक राशीमध्ये सूर्याचं संक्रमण होतं. जसं मेष राशीमध्ये सूर्याने प्रवेश केला की त्याला आपण मेष संक्रांत म्हणतो, वृषभ राशीत प्रवेश केला की त्याला आपण वृषभ संक्रांत म्हणतो. त्याच प्रकारे मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतोय आणि म्हणून त्याला आपण मकर संक्रांत असं म्हणतो. आता आपल्या हिंदूंच्या अनेक सण आहेत, उत्सव आहेत, तर हे सगळे सण, उत्सव, व्रतवैकल्य हे चंद्र आणि सूर्य या दोघांवरती अवलंबून असतात. तर बहुतांश आपल्या नव्याण्णव टक्के सण उत्सव हे चंद्रतिथीवरती अवलंबून असतात. आणि हा एकमेव असा मकर संक्रांतीचा सण आहे की जो फक्त सूर्यावर अवलंबून असतो. आता मला अनेक जणांचे फोन येतात की गुरुजी, की दरवेळेला हे बाकीचे सण हे मागे पुढे होतात, पण मग मकर संक्रांत ही नेहमी चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच का येते? तर त्याचं कारण मकर संक्रांत ही सूर्यावर अवलंबून असते आणि म्हणून ती फक्त चौदा आणि पंधरा या तारखेलाच येते.
कधी तेरा जानेवारीला, कधी सोळा जानेवारीला अशी ती येत नाही. पण बाकीचे जे सण उत्सव आहेत हे साधारणतः चंद्रतिथीवर अवलंबून असल्यामुळे ते थोडे मागे पुढे होतात. तिथी आहे त्या तिथी कधी मागे कधी पुढे अशा पद्धतीत होत असतात. आता मकर संक्रांतीचं जे महत्त्व आहे तर हा सण कसा साजरा करायचा? वास्तविक हा सण जो आहे हा थंडीच्या दिवसामध्ये येतो आणि या थंडीच्या दिवसामध्ये आपलं संरक्षण व्हावं, एक आपल्या शरीरामध्ये उष्णता आपल्यात प्राप्त व्हावी यासाठी म्हणून आपण तिळाचं भक्षण करतो, म्हणून आपण तिळगुळ देतो. तीळ हा उष्णतावर्धक आहे, गूळ हा उष्णतावर्धक आहे आणि म्हणून या थंडीने, आता वास्तविक थंडी कमी झाली पण पहिल्यांदा प्रचंड थंडी असायची आणि या थंडीमध्ये आपलं संरक्षण व्हावं, आपल्या शरीरामध्ये एक उष्णता वाढावी याच्यासाठी म्हणून तीळ आणि गूळ एकत्र करून भक्षण केलं जायचं की जेणेकरून उष्णता प्राप्त होईल. त्याचबरोबर आपण ही संक्रांत साजरी करतो तर ती साजरी करत असताना काही गोष्टी संक्रांतीच्या शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत त्या प्रकारे करायच्या असतात. तिळाचं तर्पण करणं, एकूण सहा प्रकारे आपण तिळाचं वापर करतो किंवा तीळ कर्तव्य करतो. या दिवसामध्ये तिळाच्या स्ना तीळ गरम पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याचं स्नान करणं, त्याचबरोबर तिळाचं तेल आहे ते एकत्र करून उटणं लावणं, त्याचबरोबर तिळाचं तर्पण करणं, तिळाचं होम करणं, त्याचबरोबर तीळ दान करणं, असे सहा प्रकार सांगितलेले आहेत. आता शास्त्रात सांगितलेले सहा प्रकार जर आपण हे केले तर याने होतं काय, तर आपण केलेल्या पापाचं क्षालन होतं आणि म्हणून हे प्रकार करायला सांगितलेले आहेत. आता ह्या संक्रांतीविषयी आता अनेक गैरसमज निर्माण झालेत, पण पंचांगामध्ये किंवा शास्त्रामध्ये अशी कुठेही उपयुक्त माहिती अशी सांगितलेली नाहीये की या वर्षीची संक्रांती खराब आहे किंवा या वर्षीची संक्रांत साजरीच करायची नाहीये. तर कृपया माझं आपल्या सगळ्या दर्शकांना अशी विनंती आहे की अशा कुठल्याही भ्रामक कल्पना असतील किंवा कोणी सांगितलं असेल तर त्यावरती विश्वास ठेवू नका. कारण मुळातच आपल्या हिंदूंचे जे सण आहेत, उत्सव आहेत, व्रतवैकल्य आहेत, हे अत्यंत उपयुक्त प्रत्येक मानवजातीला काहीतरी देण्यासाठी किंवा काहीतरी उपयुक्त अशी माहिती पुरवण्यासाठी किंवा त्यातून प्रत्येकाचं कल्याण होण्यासाठी याच्याचसाठी हे सण उत्सव असतात. आणि या सण उत्सव साजरे करताना त्याला वास्तविक विज्ञानाची जोड असते, म्हणजे त्याला वैज्ञानिक कारण असतं. आता आपण वर्षाच्या काठी बारा महिन्यामध्ये अनेक सण साजरे करतो, पण या सणांमध्ये आपण काळ्या रंगाचा वापर करतो का? नाही करत. का? तर काळा रंग हा वास्तविक अशुभ मानला आहे किंवा काळं जे आहे ते आपण त्याला काळ म्हणतो, म्हणून आपण चांगल्या सणामध्ये, उत्सवामध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे वापरत नाही. पण याच सणाला एक शक्यतो स्त्रियासुद्धा काळ्या रंगाची साडी परिधान करतात, पुरुष असतील तर ते काळ्या रंगाचे कपडे परिधान करतात. त्याचं कारण का? त्याला विज्ञानाची जोड आहे. कारण आता हे सगळे जे दिवस आहेत हे थंडीचे असतात आणि या थंडीपासून संरक्षण व्हावं याच्यासाठी काळा रंग आहे. कारण काळा रंग हा उष्णतावर्धक आहे, त्यामुळे उष्णता वाढते आणि आपल्याला थंडीपासून आपला बचाव होतो. ज्या प्रकारे उष्णताचे दिवस असतात म्हणजे मे महिना असेल किंवा जे उन्हाळ्याचे दिवस असतात त्यामध्ये आपण पांढऱ्या रंगाचे साधे कपडे का वापरतो? कारण त्याच्यामध्ये आपल्याला उष्णता होऊ नये, कमी व्हावी आणि अंगामध्ये शीतलता प्राप्त व्हावी याच्यासाठी पांढरे कपडे वापरतो. तसंच यावेळेला काळे रंगाचे कपडे वापरले जातात. आता हा जो सण आहे हा सण साजरा करताना या वर्षीची संक्रांत ही कशावर आली, ती काय करते, ती कुठून कुठे जाते, तिने काय धारण केलंय, तिने कपडे कुठले वापरलेत याला सुद्धा महत्त्व आहे. आता या वर्षीची जी संक्रांत आहे ती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आता याचा पुण्यकाल जो आहे तो आहे सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटं ते दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटं हा पुण्यकाळ या संक्रांतीचा सांगितला आहे. आता या संक्रांतीमध्ये पुण्यकाळामध्ये काय करायचं काय करायचं नाही त्याची माहिती मी तुम्हाला सांगतो. तर संक्रांत ही यावर्षी बालवकरणावरती येते. तिचं स्वरूप जे आहे ती कुमारी आहे. त्याचबरोबर या संक्रांतीचं जे वाहन आहे ते वाहन आहे, मुख्य वाहन आहे ते वाघ आहे, उपवाहन तिचं आहे घोडा. या संक्रांतीने यावर्षी पिवळ्या रंगाचं वस्त्र तिने धारण केलंय. हातामध्ये शस्त्र म्हणून तिने गदा धारण केलेली आहे. त्याचबरोबर केशराचा टिळा तिने तिच्या मस्तकी लावलेला आहे. हातामध्ये भूषणार्थ तिने मोती धारण केलाय. त्याचबरोबर ती जाईचं फूल सुवासासाठी, वास घेण्यासाठी जाईचं फूल तिने हातात घेतलेलं आहे. त्याचबरोबर भक्षणासाठी तिने पायस म्हणजे खीर ती भक्षण करते. बरोबर तिच्या पंचेचाळीस जणांचा समूह आहे. पूर्वेकडून येते, पश्चिमेकडे ती जाते आणि वायव्य दिशेला तिचं तोंड आहे. आता ह्या सगळ्यांमध्ये आपण काय करायचं तर आपण पिवळ्या रंगाचे कपडे वापरू नये. का? तर त्या संक्रांतीने ह्या सगळ्या गोष्टी धारण केल्यात म्हणून आपण यावर्षी संक्रांतीच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करू नये, वापरू नये. त्याचबरोबर पिवळ्या रंगाच्या काही गोष्टी असतील त्या वस्त्रांपुरत्यात. आता पिवळ्या रंगाचा आपण हळदी कुंकामध्ये हळद ही पिवळ्या रंगाचीच आहे, मग आपण हळद वापरायची नाहीये का? तर तसं नाही. संक्रांतीने वस्त्र धारण केले आणि हा नियम वस्त्रासाठी मर्यादित आहे आणि म्हणून पिवळ्या रंगाचे वस्त्र वापरू नये. हातामध्ये ज्यांच्या मोती असेल वापरायचा तर तो त्या दिवशी मोतीची अंगठी ही शक्यतो काढून ठेवावी, दुसऱ्या दिवशी घालावी. आपल्याला त्या दिवशी खीर शक्यतो खाऊ नये, कारण तिने खीर पायस भक्षण करते म्हणून खीर खाऊ नये. तर अशा प्रकारे या गोष्टी करायच्यात. दुसरी गोष्ट अशी की ह्या पुण्यकाळामध्ये संक्रांतीचा जो सकाळी आठ पंचावन्न ते दुपारी चार पंचावन्न यामध्ये काय करायचं नाही तर दात घासायचे नाही, त्याचबरोबर गाई म्हशींची धार काढायची नाही, कठोर बोलायचं नाही, वादविवाद शक्यतो करायचे नाहीत, वृक्ष गवत यांची तोड करायची नाही, त्याचबरोबर कामविषय सेवन करायचं नाही, या गोष्टी करायच्या नाहीत. याचाच अर्थ सकाळी आठ पंचावन्नच्या आधी आपले जे काही प्रातक जे काही विधी असतील <clears throat> हे सगळे आपण करून घ्यायचे आणि या संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये या गोष्टी आपण करायच्या, पाळायच्या. त्याचबरोबर यामध्ये आपण हा जो सण आहे हा एकमेकांविषयी आदर निर्माण करणारा, एकमेकांविषयी प्रेम वृद्धिंगत करणारा हा सण आहे आणि म्हणूनच आपण एकमेकांना तिळगुळ देतो. तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं आपण म्हणतो की जेणेकरून एकमेकांविषयी आदर निर्माण व्हावा, प्रेम वृद्धिंगत व्हावं, याच्यासाठी आपण या गोष्टी करत असतो. त्याचबरोबर काही सवाष्ण स्त्रिया ज्या सुगडं पुजतात त्या सुगडं पूजन करताना त्याचं पूजन करून त्या एकमेकींना दिलं जातं. त्याचबरोबर या संक्रांतीचं हळदी कुंकू असतं, जे संक्रांतीपासून तर ते रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकू असतं. आणि या हळदी कुंकाचं महत्त्व असं आहे की पहिल्या काळी ज्या आपल्या स्त्रिया या चूल आणि मूल एवढ्यापुरत्याच मर्यादित होत्या, त्यांना घराच्या उंबरठ्याच्या बाहेर पडता येत नव्हतं आणि मग त्यांना एकत्र येण्यासाठी मुभा मिळावी, एकमेकींची ओळख निर्माण व्हावी, एकमेकांविषयी ज्या ज्या काही शंका कुशंका असतील तर त्या एकमेकांविषयी चर्चा करता यावी, याच्यासाठी म्हणून हे हळदी कुंकू याची निर्मिती केली. आणि मग त्यावेळेला एकमेकांना वाण दिलं जातं, सुगडं एकमेकांना दिलं जातं, एकमेकींविषयी चर्चा केली जाते आणि यातून ओळख निर्माण होते. हा त्यामागचा उद्देश. याचा जर अर्थ एकूण आपण सगळं बघितलं तर आपले सगळे सण म्हणजे मकर संक्रांतच नाही तर आपल्या बारा महिन्यामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी करतो, जे जे सण साजरे करतो, या सगळ्या सणांना विशेष असं वैज्ञानिक दृष्टिकोनाने महत्त्व आहे आणि म्हणूनच ऋषीमुनींनी या सगळ्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. फक्त आपण त्या अत्यंत चांगल्या अशा वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याकडे बघितलं पाहिजे. समज गैरसमज असतात, पण आपण गैरसमज न करता एक चांगल्या प्रकारे आपण होकारार्थी म्हणा किंवा सकारात्मक त्या दृष्टीने आपण त्याकडे बघायचं आणि आपण पुढे जायचं की जेणेकरून आपल्या हिंदू धर्मामध्ये असलेल्या सणांचं रक्षण होईल, संरक्षण होईल आणि आपण त्या पद्धतीने वागलं पाहिजे. कोणीही याविषयी गैरसमज ठेवू नका. ही जी संक्रांत आहे सगळ्यांना अत्यंत लाभाची जावी, भरभराटीची जावी. एकमेकांविषयी काही कटुता असेल तर ती दूर व्हावी. सगळ्यांमध्ये प्रेम आहे, जिव्हाळा आहे, त्याचं वृद्धिंगत व्हावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा आपल्या सगळ्या vista news च्या दर्शकांचे स्वागत करतो. त्याचबरोबर याच्याही पुढे अशाच प्रकारे नवनवीन माहिती घेऊन आम्ही आपल्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.